श्री स्वामी समर्थ सर्वांना नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. इथे सकाळी मी सात वाजता उठलेली होती. मिस्टर नाईटला गेले होते. आज ते आले आणि मी उठली, नाहीतर याच्या आधी मी लवकर उठते. त्यांच्या आधी माझा चहा नाश्ता सगळं रेडी होतो, पण आज ते आले आणि मी उठली. तर असो होत राहतं हे, रात्री लेट झोपल्यामुळे लेट उठायला होतं. तर ते गेले होते अंघोळीला. मी इथे कॅमेरा लावला होता, झोप काही डोळ्याची गेली नव्हती. त्यांना अंघोळीला पाणी मी दिलं होतं आणि ते अंघोळीला गेले होते. तोपर्यंत म्हटलं मी बेड आधी झाडून ठेवते, म्हणजे ते आल्यावरती झोपायला मोकळी. त्याआधी मला तर चपात्या काही करायच्या नव्हत्या. रात्रीच्या चपात्या मला त्याच तुपामध्ये गरम करायच्या होत्या. चहा ठेवला होता, दूध पण ठेवलं होतं गरम करायला आणि मी इथं आली बेडशीट घालायला, कारण एकदा ते झोपले ना का ते उठत नाही आणि मग ते तसंच राहून जातं आणि मग मी पण कंटाळा करते ते काढण्यासाठी. तर हे असंच आधी मी करून घेते आणि नंतर मग खालची कामं मी आरामात करते. तर मी इथे कॅमेरा लावला होता फक्त लावायचा म्हणून, पण मी लक्ष दिलंच नव्हतं की नीट व्हिडिओ येतो आहे का नाही. आणि सूर्यप्रकाश इतका असल्यामुळे आहे ना नीट दिसत पण नव्हतं, ते मी नंतर बघितलं. तर असो, हे सर्व माझी आता कामं चालतच राहतील. यापुढे माझी सर्व इथे जेवण वगैरे झाल्यानंतर हे भांड्या काही अशी पडली होती, गॅस वगैरे खराब झालेला होता, तर ते पण मला घासून घ्यायचा होता. आणि इथे माझी भांडी वगैरे झाली होती, मी पण माझं आवरून घेतलं आणि बिचारे माझा नवरा झोपला हो झोपले होते आणि हे माझं सगळं क्लीन करून झालेलं होतं. थोड्या वेळाने हेच मी घाण करणार होय करणार आहे, हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसणार आहे. आणि इथे माझं असं किचन काहीसं झालं होतं क्लीन. आता त्यात पाणीसुद्धा आलेलं होतं, त्यामुळे वरती टाकी तर पाण्याची भरली होती आणि इथे खालीसुद्धा पाणी मला भरायचं होतं, ते सुद्धा मी भरून घेतलं. आणि लगेचच मी पीठ मळून घेतलं, जेणेकरून आता पाणी भरल्यानंतर मला चपात्या करता येतील लगेच गरम गरम. आणि एक तसा पण वाजलेलाच होता, त्यामुळे पीठ मळून मी झाकून ठेवलेलं होतं पीठ भिजण्यासाठी. नंतर काही व्हिडिओ मला घेता आला नाही, तर रात्रीच हा व्हिडिओ घेतलेला आहे मिस्टर कामाला गेल्यानंतर. नवऱ्याने केलेल्या बिछाण्यामध्ये झोपण्यात काहीच तरी वेगळीच झोप लागते, न नसलेली पण झोप मग येते. आणि हा घरात असा काहीसा गराडा झाला होता, तो उद्या सकाळी मलाच आवरायचा होता. आणि रात्री झोपताना मी कधीही किचन असा क्लीनच करून झोपते, त्याशिवाय मला काही झोप लागत नाही. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे येणारे नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला भेटतील.